तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
विषारी द्रव्य प्राशन केलेल्या भाच्याला रुग्णालयात नेताना कार आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात, 2 ठार 3 जखमी. विषारी द्रव्य प्राशन केलेल्या भावाच्या मुलाला बीड येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात असताना कारची ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर सोबत जोरदार धडक झाली. यात भीषण अपघातात कारमधील मायलेकराचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात मंगळवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास बीड परळी महामार्गावर पोखरी फाट्यावर झाला. तालुक्यातील उपळी येथील नितीन सुभाष वेताळ यांनी मध्यरात्री विषारी द्रव्य प्राशन केले. हे लक्षात येताच त्याला उपचारासाठी बीड येथे कारमध्ये नेण्यात येत होते. दरम्यान पहाटे 3:30 वाजता बीड परळी महामार्गावरील पोखरी फाट्यावर कारची समोरून येणाऱ्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरसोबत जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात कारमधील रुग्णांची आत्या रत्नमाला केशव पवार, आत्याचा मुलगा प्रदीप केशव पवार हे दोघे जागीच ठार झाले. तर प्रमोद चव्हाण, नितीन व त्याची आई हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.